एका छोट्या गावात, जिथे डोंगर हिरव्यागार शेतांना मिठी मारत होते, तिथे गोट्या नावाचा एक खोडकर मुलगा राहायचा. गोट्याला क्रिकेटची खूप आवड होती. तो दिवसभर आपल्या बॅट आणि बॉलसोबत खेळत असे, मोठमोठे षटकार मारण्याचे आणि प्रसिद्ध क्रिकेटपटू बनण्याचे स्वप्न पाहत असे. एक दिवस त्यांच्या गावात एका मोठ्या क्रिकेट स्पर्धेची घोषणा झाली. गोट्याला खूप आनंद झाला. त्याला वाटले, हीच ती संधी, याच स्पर्धेतून मला माझं स्वप्न पूर्ण करता येईल. त्याने लगेच आपल्या मित्रांसोबत सराव सुरू केला. स्पर्धेचा दिवस उजाडला. गोट्या थोडासा घाबरला होता, पण त्याने ठरवले होते की आज तो त्याची सर्वोत्तम खेळी खेळणार. त्याने जोरदार फटके मारले, चपळाईने धावा घेतल्या आणि आपल्या संघाला विजयाच्या जवळ नेले. शेवटच्या चेंडूवर त्यांच्या संघाला विजयासाठी सहा धावांची गरज होती. गोट्याने डोळे मिटून जोरदार फटका मारला आणि चेंडू थेट सीमारेषेच्या पलीकडे गेला. संपूर्ण गाव आनंदाने नाचू लागले. गोट्या आणि त्याच्या मित्रांनी एकच जल्लोष केला. त्या दिवसापासून गोट्या गावातला हिरो बनला. त्याने आपल्या जिद्दीने आणि मेहनतीने हे सिद्ध केले की स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी कधीही खूप उशीर झालेला नसतो.